अंबरनाथमध्ये फोटोग्राफरला भामट्याने गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय हा फोटोग्राफर बँकेत पैसे भरण्यासाठी गेलेला असताना त्याच्याकडून पन्नास हजार रुपये घेऊन एक लाख रुपये देतो असं सांगत दोन भामट्यांनी त्याला चक्क पेपरच्या घड्या दिल्याचे समोर आले या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या भामट्याचा शोध घेत आहेत आयुष जाधव हा तरुण अंबरनाथमधील एका राजकीय नेत्याकडे फोटोग्राफर म्हणून काम करतो एकतीस जानेवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास तो अंबरनाथ पूर्वेच्या बँक ऑफ बडौदा मध्ये पन्नास हजार रुपये रोख जमा करण्यासाठी गेला होता त्यावेळी ते त्याला बँकेत एक अनोळखी इसम भेटला या अनोळखी इसमाने तुझ्या जवळचे पन्नास हजार रुपये तू मला दे आणि त्या बदल्यात मी तुला माझ्याजवळचे एक लाख रुपये देतो त्यातले पन्नास हजार रुपये तू तु, तु, तुझ्या बँक खात्यातून माझ्या बायकोला पाठव हो। इथे माझं बँक खातं नाही असे सांगितले त्याचवेळी तिथे एक दुसरा इसम आला आणि त्याने हा माणूस गरीब आहे चांगला आहे याची मदत कर असं सांगत आयुषने विश्वासाने रुमालात गुंडाळून दिलेली रक्कम न पाहताच ती बँकेत डिपॉझिट करायला निघून गेला मात्र काही वेळाने जाऊन त्याने रुमाल उघडून पाहिलं असता त्याला चक्क घड्या आयुषला ज्या व्यक्तीने पैसे दिले त्याचा शोध घ्यायला बँकेच्या बाहेर येऊन पाहिलं असता तिथे त्याला दोन भामटे कुठेही सापडले नाही यानंतर मात्र आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच आयुषने पोलीस ठाण्यात धाव घेऊन फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे बँक ऑफ बडोदा रोटरी क्लब जवळ ही बँक आहे त्या बँकेमध्ये यातील फिर्यादी नितीन जाधव हे पन्नास हजार रुपये भरण्यासाठी साधारण तीन वाजता दुपारी बँकेत गेले होते आणि ते बँकेत लाईनमध्ये उभे असताना एक अनोळखी जवळ आला त्या त्याला बोलला की माझं बँकेत अकाउंट नाही आहे आणि मला माझ्या मिसेसला पैसे पाठवायचे आहेत तर मी पैसे देतो तर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये भरा आणि तुमच्या मोबाईलने माझ्या मेसेजला पैसे पाठवून द्या असे सांगितले आणि फिर्यादीला त्याच्यावर विश्वास लागला आणि तो त्या अनोळखी कि बाहेर आले त्यावेळी आरोपीने एक लाख रुपये रुमालात गुंडाळलेले आहेत असे म्हणून तो जो पैशाचा घट्टा होता तो फिर्यादीच्या हातात दिला आणि फिर्या फिर्यादीकडचे जे पन्नास हजार रुपये होते ते त्याने आरोपीने स्वतःकडे ठेवले त्यानंतर फिर्यादी हे लाईनमध्ये उभे राहून पैसे भरण्यासाठी उभे होते लाईनमध्ये थोड्या वेळानंतर त्यांनी ते रुमाल उघडून बघितला तर ते आतमध्ये नोटांच्या आकाराचे पुट्ट्याचे तुकडे होते जर लक्षात आलं त्यांनी त्यांना शोधलं त्या अनोळखी इस्माला पण ते, ते, ते पळून गेले होते त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आले आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपास सुरू आहे